नमस्कार. नवभारत साक्षरता अभियान संदर्भात एक जीआर आलेलं आहे, परिपत्रक आलेले आहे. तुम्ही पाहू शकता, हा परिपत्रक 13 ऑगस्ट 2024ला निर्गमित झालेले पत्र आहे. विषय असा आहे, केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम या योजनेत बँकेत गट शिक्षणाधिकारी व शाळास्तर बचत खाते उघडण्याबाबत. उपरोक्त विषयांकित संदर्भीय पत्र क्रमांक 1 अन्वये उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत सन 2024-25मध्ये प्राप्त होणारा निधी स्वतंत्र बँक खाते उघडून जमा करण्याबाबत सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत. संदर्भ क्रमांक 2 नुसार महाव्यवस्थापक, बँक ऑफ महाराष्ट्र, मुख्य शाखा, पुणे यांच्या बँकेत उघडण्याबाबतचा प्रस्ताव या कार्यालयास प्राप्त झालेला आहे. सदर बँकेमार्फत zero balance facility, no SMS charge, no statement charge, no hidden service charge, Mahapay facility, clearing charge, RTGS, NEFT charges, statement, म्हणजे अशा प्रकारचं कोणत्याच प्रकारचं चार्ज या खात्याला लागणार नाहीत. आपण जो महाराष्ट्र बँकमध्ये खाता उघडणार आहे, इत्यादीपासून सवलत देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने ज्या गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती, प्रशासन अधिकारी, मनपा, नपा व सर्व युडायस क्रमांक प्राप्त अनुदानित, विनाअनुदानित सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळा, इयत्ता पहिली ते 12वी यांनी अद्यापर्यंत बँक खाते उघडले नाहीत, त्यांनी उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम, बघा, असंच या आपण खाते उघडताना उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम, उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम या नावाने शक्यतो बँक ऑफ महाराष्ट्र, बघा, आपल्याला खाते बँक ऑफ महाराष्ट्र या राष्ट्रीयकृत बँकेत शाखेत स्वतंत्र बचत खाते उघडण्याबाबतची कार्यवाही करावी. आणि या ठिकाणी माननीय डॉक्टर महेश पालकर साहेब यांची या ठिकाणी, शिक्षण संचालक साहेब यांची या ठिकाणी सही आहे. म्हणजे आपल्याला प्रत्येक शाळेला आता सप्टेंबरमध्ये असाक्षर व्यक्तींचे पेपर होणार आहेत, त्यासाठी जो खर्च लागणार आहे तो खर्च आपल्याला या उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम हा जो आपण खाता उघडणार आहे बँक ऑफ महाराष्ट्र यामध्येच पैसे जमा होणार आहेत. तर आपण लवकरात लवकर मुख्याध्यापकांनी हा खाते, हा जो बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये याचं खातं उघडण्यात यावं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.